जेलरोडला राम ध्वज उभारणी प्रेरणा दिवस संपन्न. एक ध्वज एक दीप भाव जय श्रीराम उपक्रम. अयोध्येमध्ये राम मंदिराचा ऐतिहासिक ध्वजारोहण दिव्य सोहळा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह संत महंत तसेच राम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याच पार्श्वभूमीवर जेलरोड येथेही एक ध्वज एक दीप दीप भाव जय श्रीराम हा उपक्रम राबवत छत्रपती चौक येथेही श्री गवळीबाबा समाधी मंदिर येथे वंदे मातरम सोशल युवा मंच टीम ध्येयपूर्ती श्री गवळीबाबा समाधी मंदिर सेवा समितीच्या वतीने श्रीराम ध्वज उभारणी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अयोध्येतील ऐतिहासिक रामध्वज ध्वजारोहण सोहळ्याच्या पावन प्रेरणेने टीम ध्येयपूर्ती व दशक पंचक मंदिर उत्थान समिती ध्वज उभारण्यासाठी आवाहन करण्यात आले होते. बीजेपीचे कैलास मधुकर आढाव यांनी परिसरातील मंदिरांमध्ये जाऊन तेथील पुजारींना एक पोस्टर व एक ध्वज देऊन राम ध्वज उभारणी प्रेरणा दिवस साजरा करण्यासाठी आवाहन केले होते. श्री गवळीबाबा समाधी मंदिर राम ध्वज उभारणी प्रसंगी ज्येष्ठ नागरिक अरुण माळवे, दशकपंचक मंदिर उत्थान समितीचे नामदेव आढाव, कैलास आढाव, नितीन बोराडे, प्रवीण पवार, केशव रहाडे, विनोद शिंदे, ओमकार बोराडे, अनमोल डांगे, रवींद्र जाधव, गवळीबाबा मंदिराचे पुजारी माळीभाऊ जाधव, शत्रुघ्न कांगणे, गणेश नाटकर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. AMP news, Jail Road, Nashik.
Akshay media प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.